अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज स्वामी माऊली तुमच्याशी प्रत्यक्षात माऊली रूपात बोलायला आले आहेत. जर तुम्ही स्वामींजवळ ती प्रार्थना केली आणि जर देवाला तुम्ही केलेली प्रार्थना ऐकायची आहे तर त्याआधी देव तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्याचे काही संकेत देतात. ते संकेत जर तुम्हालाही कधी प्राप्त झाले असतील आणि तुम्हाला लक्षात आले असेल की आता इथून पुढे काही काळातच माझे कार्य पूर्ण होईल, तर देवाला धन्यवाद नक्की द्या, कारण देव तुमच्याजवळ येऊन तुमची प्रार्थना ऐकली आहे. असे तुम्ही प्रार्थना केली आहे की देवांनी ती ऐकली आहे. तुम्ही देवाचे भाग्यशाली बाळ आहात, कारण देव त्याच बाळाची प्रार्थना ऐकतात ज्यांच्यावर ते अधिक प्रेम आणि आशीर्वादांचा वर्षाव करायला येतात. जर तुम्ही काही काळा अगोदरच स्वामींचा अनुभव केला असेल, तुमची एखादी खूप काळापासूनची अडकलेली मोठी इच्छा पूर्ण झाली असेल तर देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका, कारण स्वामी देव इतर अनेक भक्त असतानाही तुमच्याकडे लक्षपूर्वक जर तुमची प्रार्थना ऐकतात आणि तुमची इच्छा पूर्ण करतात तर देवांचे तुमच्यावर किती लक्ष आहे, खरोखर देव किती प्रेमळ आणि आपुलकीने आपल्या भक्तांवर लक्ष ठेवतात याचा अनुभव कित्येक भक्तांनी केला असेल. जर तुम्ही तो अनुभव केला असेल तर होय स्वामी, मी तो अनुभव घेतला आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देवांची दृष्टी प्रत्येक ठिकाणी आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की मी जे काही मागत आहे आणि माझी प्रार्थना देवाकडे पोहोचते की नाही, तर हे लक्षात घ्या की देव प्रत्येकाची प्रार्थना ऐकत आहेत. देव तुमच्यासाठी नक्कीच चमत्कार करतील, कारण जेव्हा तुमच्या मनात निराशेचे घर निर्माण होते तेव्हा देव अधिक दृष्टीने तुमच्याकडे येतात आणि तुमच्याकडे लक्ष ठेवतात की माझा परमभक्त कधीही चुकीच्या मार्गाने वळण घेऊ नये, कधीही त्याने चुकीच्या मार्गावर पाऊल टाकू नये. तेव्हा देव अधिकच तुमच्याकडे लक्ष देऊन तुम्हाला चांगल्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामी माऊलीचे भाग्यशाली आणि भाग्यवंत बाळ आहात, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून आहेत आणि माझा भक्त किती अनन्य भक्तीने माझ्यावर प्रेम करतो त्यावर मीही दुपटीने प्रेम करतो. माझे आशीर्वाद तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच आहेत. माझे पाठवलेले चमत्कार तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत.
आज कुणाच्या तरी मनातील ती शंका काढून टाकण्यासाठी हा संदेश देत आहोत. ज्यांची माझ्यावर नितांत श्रद्धा आहे ते तर माझे प्रिय बाळ आहे, पण कधीकधी कुणी वाईट व्यक्ती त्याच्या मनात ती नकारात्मकता टाकतात की तू देवापासून लांब जावे, देवाने तुझे चांगले केले नाही. काही काळ जर तुम्ही काही दुःख भोगले असेल, काही क्लेश कष्ट तुमच्या जीवनात असतील तर हारू नका, हार मानू नका आणि मागे वळून पाहू नका, कारण देव तुमच्यासाठी खूप काही आरोग्याचे, सुखाचे आशीर्वाद घेऊन पुढे उभे आहेत. जर स्वामी माऊलीचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करू इच्छिता आणि तुम्हाला असे वाटते की देवानी माझ्या घरात ती भरभराट, ते ऐश्वर, ते सुख, ते आरोग्य द्यावे, तर देवासमोर ते मनापासून स्वीकार करा की देवा, मला तुझ्या आशीर्वादांची आवश्यकता आहे. मला तुझ्यात आणि तुझ्या भक्तीत रंगून जाऊ दे, मला तुझ्या नामात रंगून राहू दे. देवा, तुझी भक्ती मला शेवटच्या क्षणापर्यंत करता येईल असा आशीर्वाद माझ्या पदरात दे. देवा, मी तुझे आभारी राहीन. मी माझे कल्याण करण्यासाठी तुझ्यासोबत निरंतर राहू इच्छितो. तुझ्या प्रेमात आणि तुझ्या आशीर्वादात जी शक्ती आहे ती कुठल्याही इतर सुखात नाही. तेव्हा देवा, मी इतर सुखांपेक्षा तुमच्या आशीर्वादांच्या सुखात राहू इच्छितो. तेव्हा तुमचे आशीर्वाद सतत आणि निरंतर माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहो ही माझी इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करावी. हे स्वामी देवा, माझी प्रार्थना जर तुम्ही ऐकलीत आणि पूर्ण केलीत तर मी जीवनपर्यंत तुमचा आभारी राहील. अशी मनापासून केलेली प्रार्थना देव ऐकतात. तुम्हीही एकदा तरी दिवसातून स्वामी माऊलीसमोर, तस्विरीसमोर किंवा मूर्तीसमोर, देवासमोर ही प्रार्थना बोलून दाखवा. तुमच्या मनातील ते प्रत्येक भाव अश्रुसकट देवासमोर दाखवा, कारण देव पाहतात ते तुमचे भाव भक्तीचे भुकेले आहेत. तुम्ही जर देवांपुढे नतमस्तक झालात आणि मनापासून ती प्रार्थना केली तर नक्कीच देव तुमची प्रार्थना स्वीकार करतील आणि तुम्ही नक्कीच स्वामी देवांच्या चमत्कारांचा आणि आशीर्वादांचा अनुभव करणारे बाळ असाल, कारण देव प्रत्येकावर कृपादृष्टी ठेवून आहेत. तुम्ही जर देवांच्या अधिक जवळ जाऊ इच्छिता आणि सर्व काही क्लेश, संघर्ष यापासून मुक्ती पाहू इच्छिता तर तुम्ही देवाच्या जवळ गेले पाहिजे. देवाची प्रार्थना मनापासून केली पाहिजे. देवांजवळ ती अद्भुत शक्ती आहे ज्यामुळे तुमचे क्लेश, दुःख हरण करणारे आशीर्वाद देवांकडे नक्कीच आहेत. तुम्ही प्रार्थना करा आणि विश्वास ठेवा की देव तुमच्या आयुष्यात चमत्कार पाठवत आहेत आणि तो नक्कीच होईल.
जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र संदेश, दैवी संदेश ऐकत आहेत, त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत. त्यांच्याकडे एक आनंदाची बातमी लवकरच प्राप्त होणार आहे. त्या आनंदाच्या बातमीसाठी त्यांनी सज्ज असावे आणि देवाजवळ त्यांची प्रार्थना स्वीकार होत आहे या भावनेने प्रार्थना करत राहावी. देव कृपाळू आहेत, दयाळू आहेत आणि देवांचा आशीर्वाद ते प्राप्त करणारच आहेत यावर विश्वास ठेवावा. स्वामी माऊलीचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत जितका वेळ होईल तितका वेळ घालवावा. जर तुम्हाला कार्य करतानाही तुम्ही हा मंत्र जपलात तरीही देव तुमच्यावर कृपादृष्टी करतील आणि आशीर्वादांचा वर्षाव करतील यात शंका बाळगू नका. तुम्ही देवांचे प्रिय बाळ आहात. देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार पाठवतील यावर विश्वास ठेवा. स्वामीदेव सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.